केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा, तुमच्यासोबत काय घडतंय हे ऐकून थक्क व्हाल. मी तुम्हाला ही एक जी आपल्या सर्व बायकांना लागलेली सवय आहे, ती सवय आपल्याला किती महागात पडत असते, त्या सवयीमुळे आपलं किती नुकसान होतं, या सर्व गोष्टींबद्दल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला समजेल की केसांवर भांडी घेतल्याने आपल्या जीवनावर कुठले परिणाम होतात. केस गळती ही सर्वांसाठीच झालेली आहे. ही एक मोठी समस्या आपल्यासमोर उभी राहिलेली आहे. पण गळलेल्या केसांचा उपयोग जर आपण केसांवर भांडी घेऊन करत असाल तर याहून दुसरा गरीब कुणीही नाही आणि या कारणाने आपल्या घरात गरिबी आणि दारिद्र्य येत असते. मग केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांना सावध व्हा, तुमच्यासोबत काय घडते हे ऐकून थक्क व्हाल. बघा, केसांवर भांडी घेता आणि त्या भांड्यांचा वापर आपण आपल्या घरात करत असतो, पण केस हे विकण्यासाठी नसतात. आपल्या शरीराचा कोणताच अवयव हा आपण विकत देऊ शकत नाही, कारण प्रत्येक अवयव, प्रत्येक शरीराचा भाग हा खूप निसर्गाने दिलेला ही देण असते आणि त्याचा उपयोग आपण असा करू शकत नाही. म्हणून हे आपण चुकीचं करत आहोत. केस दान करणं हे श्रेष्ठ दान आहे.